नमस्कार, मी अशोक काळकुटे LADHA NEWSमध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक विशेष स्टोरी घेऊन आलोय. विशेष म्हणजे नवीन तरुणांना व्यवसायासाठी देखील यामधून अनेक गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि दुसरीकडे एक पुण्यामध्ये विशेष असं जेवणाचं ठिकाण, जे तुम्ही कधी पुण्यात आलात किंवा पुण्यात राहत असाल तर तुम्हाला अतिशय उत्तम दर्जाचं जेवण मिळेल. गावठी हे हॉटेल खराडी बायपास परिसरामध्ये आहे आणि या हॉटेलमध्ये आतापर्यंत अनेक दिग्गज नेते आलेले आहेत. इव्हन गुगलची एक टीमसुद्धा या ठिकाणी जेवणासाठी येऊन गेली आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणच्या जेवणाबाबत या ठिकाणच्या आचार्यांचे असतील किंवा मालकाचे असतील या ठिकाणी आभार मानले. विशेष असे अनेक अधिकारी सुद्धा या ठिकाणी जेवणासाठी येतात आणि यामध्ये नेमकं विशेष असं काय आहे हॉटेलमध्ये ज्यामुळे एवढे लोक या ठिकाणी अट्रॅक्ट होतात आणि अनेक लोक आवर्जून या ठिकाणी जेवणासाठी होत येतात, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत स्वतः हनुमंत तांगडे पाटील आहेत, जे या हॉटेलचे मालक चालक आहेत. सर्वप्रथम तुमचं LADHA NEWSमध्ये स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल, तुमच्याकडं आतापर्यंत अनेक दिग्गज नेते जेवणासाठी आले, अनेक अधिकारी येत असतात आणि आवर्जून लोक येतात, विशेष असं काय आहे तुमच्या हॉटेल?
अ, याच्यामध्ये विशेष असं म्हणण्यापेक्षा आमचा जो मसाला आहे अ, तो मसाला घरगुती आम्ही यूज करतो.
हम्म.
जसं की आता हॉटेलमध्ये तुम्ही बाहेर जेवता किंवा इकडं हे करता, तर तो मसाला सगळा बाहेरचा यूज करतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये जास्त कलर किंवा बाहेर आणखी त्याच्यामध्ये जास्त एक्स्ट्रा हे केलेलं पूर्ण.
हम्म.
तसं आमच्याकडं नाही. आमच्याकडे जो ओरिजिनल मसाला आहे, घर घरचा मसाला आम्ही यूज करतो त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कलर नसतो किंवा आम्ही ग्रेव्हीची यूज करत नाही.
हम्म. हम्म.
अ, ज्याच्यानंतर समजा त्रास होतो ग्रेव्हीनं, आम्ही ती ग्रेव्ही यूज करत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्याकडे जेवण्यासाठी खास लोक म्हणजे अ, एकदम त्यांना गावठी जेवण पाहिजे होतं.
हम्म.
आपल्या ग्रेव्हीच नाही, आपल्याकडे प्रॉपर रस्सा, जो गावठी रस्सा असतो, जो लोकांना फक्त यात्रेत, जत्रेत असंच खायला भेटतो.
हम्म.
पण तसं नाही, आपल्याकडं हा रेग्युलर भेटतो आपल्याकडं.
हम्म.
त्याच्यामुळं जे खवय्यांची गर्दी आमच्याकडे होते त्याला कारणच ते आहे की आमच्याकडं जी चव आहे त्या चवीसाठी आमच्याकडे सगळे येतात.
असं कुठली थाळी आहे किंवा कुठला पदार्थ आहे जो तुमच्याकडं सगळ्यात जास्त विकला जातो आणि सगळ्यात जास्त त्याला पसंत आहे?
ओके, आमच्याकडं स्पेशल मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी, अ, ह्या थाळ्या जास्त जातात.
हम्म.
आणि व्हेजमध्ये आमच्याकडं मासवडी थाळी. मासवडी म्हणजे अ, मराठवाड्यात याच थाळीला पाटोडी म्हणतात आणि इकडं पुण्यामध्ये किंवा या भागामध्ये मासवडी बोलतात.
हम्म. हम्म.
तर ती मासवडीची थाळी ती पण आहे आमच्याकडे. आणि मटन थाळी आहे.
हम्म.
मटन थाळीमध्ये अ, मटन विशेषतः म्हणजे बोकडाचं. आता पुण्यासारख्या ठिकाणी सहसा मटन बोकडाचं हॉटेलमध्ये भेटत नाही, पण आम्ही विशेष म्हणजे कारण की आपल्या मराठवाड्यातली जी समजा जी आहे अ, भरपूर या ठिकाणी पुण्यामध्ये राहणारे व्यक्ती आहेत, अ, तर त्यांच्यासाठी आपण खास या ठिकाणी बोकडाची मटणाची सोय केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण की त्यांना आतापर्यंत पुण्यामध्ये असं होतंय की त्यांना ब- बोकडाचं मटण भेटत नव्हतं आतापर्यंत कुठंच, पण ते आपल्याकडं आज, अ, भेटतंय आता.
हम्म. बरोबर बरोबर.
व हे ज्या थाळ्या विकताय तुम्ही, मटण थाळी असेल, चिकन थाळी असेल, याचे दर काय आहेत साधारण?
अ, साधारण याचे दर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. चिकन थाळी आपल्याकडं एकशे नव्याण्णव पासून स्टार्ट होती, तर ती तीनशे एकोणतीस पर्यंत आहे.
हं. हं.
आणि मटन थाळी जी आहे तर ती दोनशे एकोणपन्नास पासून स्टार्ट होती, तर ती चारशे एकोणतीस पर्यंत आहे. प्रत्येक थाळीचे वेगवेगळे रेट आहे.
अ, मला आणखी एक विचारायचं आहे, हे जे तुमचं हॉटेल आहे हे कुठल्या अ, भागात आहे, जेणेकरून प्रेक्षकांना हे कळेल की तुमचा प्रॉपर ॲड्रेस काय आहे?
ओके. हॉटेल जे आहे ते Kharadi Ivana I T park जे आहे त्याच्या अगदी न नजदीकच.
हं. बरं.
तुम्ही गुगलला जरी मॅपला जरी तुम्ही सर्च केलं हॉटेल गावठी फॅमिली रेस्टॉरंट खराडी तरी तुम्हाला ते पत्ता भेटून जाईल.
हं.
गुगल लोकेशनला हॉटेल आहे ते तुम्हाला भेटून जाईल.
नक्कीच ही झाली हॉटेलबाबतची माहिती. मात्र आता दुसरी बाजूसुद्धा जाणून घेणार आहोत, ती म्हणजे या व्यवसायातून उत्पन्न किती मिळतं आणि त्यांचा स्वतःचा परिचय सुद्धा जाणून घेणार आहोत. मुद्दामहून आपण हा सर्व मुद्दा जो आहे तो मध्यंतरी घेतलाय. अ, सर्वात अगोदर प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा. प्रॉपर तुम्ही इतर नोकरी करताय हे सुद्धा माहिती आहे, मग तुम्ही कुठली नोकरी करताय आणि काय तुमच्या बाबतची माहिती?
ओके. अ, माझं नाव हनुमंत तांगडे पाटील, मूळ मी बीडचा आहे आणि या ठिकाणी मी बँकेत, खाजगी बँकेमध्ये नोकरी करतोय.
हं.
तो करत करत असताना अ, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड आहे, त्याच्यातून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. विश्व मराठा संघाचा मी प्रदेशाध्यक्ष आहे, त्यानंतर मराठा क्रांतीचा मी समन्वयक आहे आणि वेगवेगळ्या चळवळीमध्ये, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी अ, सक्रिय आहे आणि आधी पण होतो आणि आता पण आहे.
हं.
आणि त्याच ह्याच्यातून मी एक आत्ताच मी एक दोन वर्षापूर्वी एम बी ए कंप्लीट केले. त्याच्यातून मला असं जाणवलं की फक्त नोकरीच नाही तर बिझनेस पण पाहिजे आणि तो बिझनेस कसा चालवायचा हे मला एम बी ए ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस मला ह्या गोष्टी समजल्या की आपला व्यवसाय कसा सक्सेस करायचा, ह्या गोष्टीचं ज्ञान मला त्याच्यातून भेटलं, त्याच्यातून मी या व्यवसायामध्ये उतरलो.
हं, बरोबर. हं. नक्कीच. आणखी कुठला मुद्दा होता की तुमच्याकडे नोकरी आहे, तुम्ही एवढं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, मग हाच व्यवसाय का निवडावा वाटला तुम्हाला?
अ, व्यवसाय निवडायचं कारण असं आहे की सध्या हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय कंटिन्यू रोजचा रोज चालणार आहे.
हं.
म्हणजे जसं की काही काही व्यवसाय असे सिजनेबल असतात किंवा इतर कोणते ह्याच असतात.
बरोबर. हं. हं.
आता याची माहिती म्हणजे मी हा व्यवसाय निवडायचं हेच आहे की मी ज्यावेळेस अ, माझं एज्युकेशन घेत होतो एम बी एचं, त्याच्यामधून आम्हाला ह्या गोष्टी सा- म्हणजे शिकवल्या गेल्या किंवा माहिती पडल्या, अभ्यासातून कळाल्या की कुठला आहे हाच म्हणजे फक्त हॉटेलच नाही, आणखीन असे बरेच व्यवसाय आहेत हे कधीच अं, म्हणजे ह्याच्याकडे ग्राहक कमी होणार नाहीत.
हं. हं.
असे भरपूर व्यवसाय आहेत की ज्याच्यामध्ये ग्राहक कधीच कमी होणार नाहीत.
बरं.
एक एक वेळ ते कोरोना होता त्या काळात सुद्धा आता हॉटेल गव्हर्नमेंटने सांगितले बंद करा म्हणून ते थोड्या दिवसासाठी बंद झाले.
हं.
पण असे असे काही व्यवसाय आहेत की ते कुठलेही हे झाले तरी ते हॉटेल किंवा असे काही व्यवसाय आहेत ते बंद होणार नाही.
बरोबर. हं. बरोबर. हां, हॉटेल हा व्यवसाय कधीच बंद होणार नाही, हा विशेष आहे. मात्र तुमचा आता टर्नओव्हर किती आहे, महिन्याला किती तुमच्याकडं टर्नओव्हर होतो हॉटेल?
महिन्याला जवळपास पंधरा लाखापर्यंत आमचा टर्नओव्हर आहे.
म्हणजे विशेष आहे की नोकरीतून एवढं तुम्हाला उत्पन्न मिळालं होतं का आजपर्यंत?
नाही, नाही, नोकरीतून कधीच नाही. नोकरीतून अ, एवढं उत्पन्न कधी शक्यच नाही.
अ, एवढा टर्नओव्हर आहे. मग सरासरी अ, हे सगळं तुमचं जेवण असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी तुम्ही इथं सेल करता, या सगळ्यामधून किती टक्के तुम्हाला उत्पन्न मिळतं
अ, हे बघा, ॲक्चुअली कसं आहे, अ, सरासरी म्हणजे एक पाच टक्के उत्पन्न आहे याच्यातून आम्हाला.
सरासरी? हं. हं.
कारण की आम्ही सुरुवात जे आहेत आम्ही रेट एकदम कॉस्टली कॉस्ट ठेवलेले आहेत आणि हे जे आहे खराडी जो भाग आहे तो अति म्हणजे अ, सगळ्या गोष्टी या ठिकाणी महाग भेटतात.
हं. बरोबर.
म्हणजे रेंटपासनं हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भाजीपाला, त्यानंतर छोटे छोटे जे समजा हे आहेत, या गोष्टीचं महाग असल्यामुळं मार्जिन कमी आहे.
हं. हं. हं.
पण मार्जिन कमी जरी असलं तरी आम्हाला ग्राहकाची सेवा करण्याची संधी भेटते याच्यामार्फत, त्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये आहे.
हं. मग मेंटेनन्स हे सगळं अ, काय आहे तुमच्याकडे इथं? म्हणजे मेंटेनन्स कुठल्या कुठल्या गोष्टीचं जास्त आहे?
हा, म्हणजे स्टाफ आहे, त्याच्यानंतर रेंट आहे, लाईट बिल आहे, प्लस आणखीन आता हॉटेल व्यवसाय म्हटल्यावर काहीतरी अ, वस्तू खराब होतात, भरपूर वेस्टेज जातं.
हं. हं, हं. बरोबर.
मग ह्या गोष्टीचं वेस्टेज आहे. त्याच्यानंतर बाकी इतर गोष्टी आहेत अ, जे की त्याच्यामधून आपल्या मायनस होत चालतात कंटिन्यू.
माझा शेवटचा प्रश्न असेल, अनेक अ, तरुण जे आहेत त्यांना हॉटेल्स टाकायचे असतात किंवा कुठेतरी खानावळ सुरू करायची असते. अशा तरुणांसाठी जे तुम्ही ग्रामीण भागातून इथे येऊन एवढं हे सेटअप उभं केलंय, मग ग्रामीण भागातून किंवा सामान्य कुटुंबातून येणाऱ्या तरुणांसाठी काय सल्ला द्याल? कारण सर्वात अगोदर सुरुवातीला जर कोणी इन्व्हेस्टमेंट करत असेल तर त्याच्यामध्ये अ, त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, काय सल्ला असेल तुम्हाला तुमचा?
ॲक्च्युली याच्यामध्ये तुम्ही कुठल्या व्यवसायामध्ये ज्यावेळेस उतरताल त्यावेळेस
हं, हं. हं. चालू आहे, चालू आहे. हां, घ्या, घ्या. पुढं चालू द्या तुमचं तिथे. हं. हं.
अ, <clears throat> कुठल्याही व्यवसायामध्ये ज्यावेळेस तुम्ही उतरता त्या व्यवसायाचं परिपूर्ण ज्ञान, तुम्ही जर हॉटेल व्यवसायामध्ये उतरत असाल तर त्याचं परिपूर्ण ज्ञान घ्यायचं.
हं. हं.
कुठलं हाच हॉटेलच नाही, आजकाल दुसरे गारमेंट व्यवसाय किंवा आणखीन काही आहेत, ज्या व्यवसायामध्ये उतरताल त्या व्यवसायाची परिपूर्ण ज्यावेळेस तुम्ही माहिती घ्याल त्याच त्यावेळेसच त्या व्यवसायामध्ये उतरा.
हं.
जर तुमच्याकडे माहिती नसेल तर तुम्ही तो व्यवसाय सक्सेसफुली चालवू शकत नाही. असे अ, क्वचित उदाहरण आहेत की ज्यांनी माहिती नसताना त्या व्यवसायामध्ये सक्सेस झाले.
हं.
पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण माहिती घेतो ना, कारण की त्याची तुम्हाला अ, ज्या बी छोट्या मोठ्या गोष्टी असतात ह्या गोष्टी ज्यावेळेस माहीत होतील, ज्यावेळेस सगळ्या गोष्टी समजतील, त्याच्यानंतरच त्या गोष्टीमध्ये उतरा. कारण की अ, अर्धवट ज्ञान हे कधीच योग्य नसतं.
बरं.
त्याचं पूर्ण ज्ञान घेऊनच त्या गोष्टीमध्ये उतर- ती जसं की व्यवसायच नाही, कुठलीही गोष्ट असू द्या, त्या गोष्टीचं पूर्ण ज्ञान घेऊनच त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे.
तर तुम्हाला हा सगळा व्यवसाय उभा करण्यासाठी सुरुवातीचं काय इन्व्हेस्टमेंट होतं, किती अमाऊंट लागली?
अ, सुरुवातीला जवळपास पंधरा ते वीस लाखापर्यंतचं इन्व्हेस्टमेंट आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर तो कंटिन्यू असा म्हणजे ह्याच्यामध्ये चालूच असते की हे कमी जास्त कमी जास्त चालू असतं त्याच्यावर.
मग अ, हा खराडीचा बायपास जे अ, खराडीचा एरिया, मग इथे सगळ्या गोष्टी महाग आहेत म्हणून एवढी अमाऊंट, किंवा इतर भागात असेल तर या अमाऊंटमध्ये बदल होऊ शकतो.
हां, आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असते, कारण की सगळ्या गोष्टीचं हे आहे. आता आपल्या डिपेंड आहे की व्यवसाय कुठल्या हॉटेलचा व्यवसाय करता, तुमची जागा किती छोटी आहे, मोठी आहे, डिपेंड त्याच्यावर, किंवा किंवा तुमचा हॉटेल कुठल्या टाईपचं आहे त्याच्यानुसार तुम्हाला वेगवेगळे अमाऊंट लागू शकते त्याच्यामध्ये.
हा हा किती एरिया आहे तुमचा? कारण वाहतो दुसऱ्या मजल्यावर आहे, पूर्ण प्रशस्त वातावरण आहे, चारी बाजूने हवा येते, ओपन स्पेस तुम्ही हा ठेवला आहे. हा विशेष हे का ठेवलं आणि अ, हा पूर्ण एरिया किती आहे?
अ, पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये आपला हॉटेल आहे.
बरं. आणि हा जो तुम्ही ओपन स्पेस ठेवला आहे हा म्हणजे यामागचं काय कारण होतं?
अ, याच्यामागचं कारण हां, याच्यामागचं कारण असं आहे की सध्या एवढं प्रदूषण, एवढं पुण्यामध्ये या सगळ्या गोष्टी होतात, असं पूर्ण लोकांचं असं दम म्हणजे घुटून जातो आणि या ठिकाणी आल्यानंतर हवेशीर प्रशस्त असं अ, आसपास झाडं आहेत, छोटी जे आहेत पण झाडं आहेत, त्याच्यामुळं त्यांना एक गार्डनमध्ये किंवा एक बाहेर बसल्याचं फील येतं, त्याच्यामुळे हा ओपन स्पेस ठेवलेला आहे.
ग्राहक याकडे आकर्षित होतात? हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच धन्यवाद आमच्यासोबत संवाद साधला त्याबद्दल. ते होते हनुमंत तांगडे पाटील, ज्यांनी खराडी बायपास परिसरामध्ये हे हॉटेल सुरू केलंय. स्वतः नोकरीला आहेत एका खाजगी बँकेमध्ये, मात्र तरीसुद्धा त्यांनी हा एक साईड बिझनेस म्हणून व्यवसाय सुरू केला आहे. त्यांनी अनेक सल्लेसुद्धा नव्या तरुणांसाठी दिले आहेत. मात्र पुण्यामध्ये जर तुम्ही कधी येत असाल तर या हॉटेलला नक्की भेट द्या आणि या ठिकाणचं जे जेवण आहे त्याची चव नक्की घ्या.